रामानंद मुंडे सर यांच्या सत्कारासाठी मी आमच्या गणेश मंडळाचे अध्यक्ष दत्तात्रय कदम यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे. त्यांनी हा सत्कार स्वीकारायचा आहे. हा छोटासा सत्काराचा कार्यक्रम संपलेला आहे. मी साहेबांना विनंती करतो, थोडं मार्गदर्शन आमच्या गावकरी मंडळाला करा.
असणारे या गणेश मंडळाचे अध्यक्ष दत्तात्रयजी कदम, माझ्यासोबत आमंत्रण आलेले आमचे मित्र डॉक्टर सिद्धार्थ सूर्यवंशी, युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष रामानंदजी मुंडे, ज्यांचा आज माझ्यासोबत आरतीचा ज्यांना मान मिळाला ते डॉक्टर बुजारे साहेब, सर्वांची नावं न घेता सर्व उपस्थित ढाळेगावकर भावांनो आणि बहिणीनो असा उल्लेख करतो, गणेशाच्या चरणी नतमस्तक होतो आणि मी माझ्या 5 मिनिटाच्या मनोगताला सुरुवात करतो. मित्रो, दत्तात्रय कदम आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो की आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं गणेशांचं स्थापना आखीव आणि रेखीव पद्धतीने करून संपूर्ण गावाला एकत्र करून अतिशय चांगल्या पद्धतीने आपण हा स्थापनेचा ते विसर्जनापर्यंतचा कार्यक्रम आपण अतिशय चांगल्या पद्धतीने आयोजित करता दिलेला आहे. आपल्या गणेश मंडळाला पोलीस विभागाने आदर्श गणेश मंडळ अशा स्वरूपाचं सर्टिफिकेट दिलेलं आहे आणि त्या सर्टिफिकेटला शोभेचं काम प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी आपण केला, आपल्याला धन्यवाद देतो. गणेशाच्या स्थापनेचं मूळ आपल्याला सांगतो. जेव्हा भारत पारतंत्र्यात होता तेव्हा लोकमान्य टिळकांनी गणेश स्थापनेची कन्सेप्ट आणि देश स्वातंत्र्याच्या गुजगोष्टी किंवा विचारविनिमय इंग्रज करू देत नव्हते आणि धार्मिक कार्यक्रमाच्या माध्यमातून, गणेशाच्या स्थापनेच्या माध्यमातून भारत स्वातंत्र्याचं नियोजन, प्लॅनिंग, प्रबोधन या सगळ्या गोष्टी लोकमान्य टिळकांनी करायला सुरुवात केली आणि मग तो पूर्ण राज्यभर आणि देशभर गणेशाची स्थापना सुरुवात झाली. ठीक आहे, आत्ताची स्थापना नाही, आपण जर सगळे ग्रंथ पाहिले, कुठलंही सत्कार्य जर पाहिलं, त्या प्रत्येक सत्कार्यामध्ये गणेशाची पूजा केल्याशिवाय ते कामच सिद्धीला जात नाही. इव्हन ज्ञानेश्वरीची सुरुवात जरी घेतली, महाभारताची, भगवद्गीतेची कुठलीही सुरुवात, शिवलीलामृताची, कुठल्याही ग्रंथाची सुरुवात जर आपण पाहिली तर श्री गणेशाच्या स्तवनाने सुरुवात होते. कारण गणेशाचं महात्म्य एवढं आहे की आरतीमध्ये सांगितलेलं आहे, सुखकर्ता दुःखहर्ता, ज्यांच्या स्मरणाने पूजनाने सुख मिळतं, ज्यांच्या कृपेने दुःख हरण होतं, असा हा गणेश देवाचा देव, त्याची गावोगाव आणि विशेषतः ढाळेगावमध्ये स्थापना करून पूजा अर्चा ध्यान धारणा आराधना होते. आपण गावकरी सगळे भाग्यवान आहोत. भाग्यवान दुसऱ्या अर्थाने यासाठी की आपल्याला जन्म मराठवाड्यामध्ये मिळाला, संतांच्या भूमीमध्ये, तोही मनुष्य जन्म मिळाला आणि जाण आध्यात्मिक सत्संग आपल्याला घडला, आपण खऱ्या अर्थाने भाग्यवान आहोत. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, गणेशाची स्थापना करत असताना अनेक गणेश मंडळ सामाजिक उपक्रम त्या माध्यमातून राबवतात. रक्तदान शिबिर असतील, वृक्षारोपणाचे कार्यक्रम असतील, व्यसनमुक्तीचे कार्यक्रम असतील, अतिशय चांगले कार्यक्रम या गणेश चतुर्थीच्या माध्यमातून अनेक मंडळ राबवतात. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट, या निमित्तानं जाती सलोखा, त्याला सामाजिक समरसता म्हणता येईल. सामाजिक समरसता सुद्धा या ठिकाणी त्याचं पालन केलं जातं, ही एक विशेष महत्त्वाची गोष्ट. आणि आध्यात्मिक क्षेत्र महत्त्वाचं एवढ्यासाठी आहे की एकच क्षेत्र असं आहे जगामध्ये की जे शांती शिकवतं, जे पाप पुण्य भलं बुरं चांगलं वाईट यातला फरक सांगणारं जर कुठलं क्षेत्र असेल तर ते फक्त आध्यात्मिक क्षेत्र आहे. आणि म्हणून आपण भाग्यवान आहोत. मित्रो, गणेशाला आपण या निमित्ताने एक प्रार्थना करूया. यावर्षी गणेशाच्या कृपेने अतिशय चांगला पाऊस झाला आणि हे वर्ष सुख समाधानाचं जाईल. सरकारने पूर्ण मनावर घेतले, आपल्याला जे हवं ते देण्याचं काम सरकार करतंय. विहीर फुकट, स्प्रिंकलर फुकट, ठिबक फुकट, वीज फुकट, घरकुल फुकट, शौचालय फुकट, लाडली बहिणाचे पैसे विनामूल्य, दवाखाना फुकट, दवाखान्यात जायला पैसे नसले बस फुकट, हे कमी की काय म्हणून PM किसान योजना असेल, लाडली बहिणा असेल, सगळ्या बाबतीमध्ये सरकारने तिजोरी रिकामी केली. आणि अजून एक गोष्ट सांगण्यासारखी या ठिकाणी महत्त्वाची आहे. आज पेपरला बातमी आपल्यापैकी बऱ्याच जणांनी वाचली असेल की आम्ही वारंवार आवाज उठवला तर शेतकरी आमचा संकटात आहे, सोयाबीनला भाव नाही. त्याची परिणती म्हणून सरकारने सोयाबीनला सुद्धा खरेदीसाठी हमी भावात यावर्षी तरतूद केलेली आहे. 4892 रुपये भाव सोयाबीनशी ठेवलेला आहे. जेव्हा आम्ही पेपरला देऊ त्यावेळेस नोंदणी करून, कारण मार्केटला काही 4200, 4000, 4200, 4500च्या पुढे भाव जाईल असं वाटत नाही, म्हणून सोयाबीनच्या विक्रीसाठी मार्केटला न जाता जिथं जिथं हमी केंद्र असतील ते आम्ही पेपरला योग्य वेळी देऊ.
त्याही बाबीचा आपण लाभ घ्यावा. दुसरी महत्त्वाची गोष्ट, विकासाच्या बाबतीमध्ये या सरकारने खूप काम केले. आम्हाला एका गोष्टीचा आनंद आहे, तो आनंद याच्यासाठी गेली 20 वर्ष हे सरकार यावं आणि येणाऱ्या सरकारने लोकांचे प्रश्न सोडवावे म्हणून आम्ही ज्या ज्या विषयावरती मोर्चे काढले त्या त्या मोर्चामधल्या सगळ्या मागण्या त्या सरकारने पूर्णत्वाला नेलेल्या आहेत. आम्ही मोर्चे रस्त्यावर उतरून मोर्चे काढले, ऑफिसला कुलपं घातले, बसेस अडवल्या, रस्ते जाम केले. आमचा काही व्यक्तिगत स्वार्थ नव्हता, असला असतो तो परमार्थिक स्वरूपाचा स्वार्थ होता. काय स्वार्थ होता? वीज मोफत मिळाली पाहिजे, कर्जमाफी झाली पाहिजे, अनुदान मिळालं पाहिजे, अनावृष्टीचं अनुदान मिळालं पाहिजे, अतिवृष्टीचं अनुदान मिळालं पाहिजे, पीक विमा मिळाला पाहिजे. आम्ही ज्या ज्या कामासाठी मोर्चे काढले होते ते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारने, आत्ताच्या सरकारने, शिंदे साहेबांच्या सरकारने सुख समाधानाचं निश्चितच आहे. ओला दुष्काळ परवडला असे आपल्याकडे म्हण आहे. कारण जरी खरीपामध्ये जरी पिकात थोडं नुकसान झालं, त्याची झीज दूध दुभत्यामध्ये असेल, जनावरांच्या भरण पोषणातून असेल किंवा रब्बीच्या पिकातून ती झीज भरून निघते. आणि सुदैवाने गणेशाच्या कृपेने यावर्षी पाऊस चांगला झाला. गणेशाला मी एवढीच प्रार्थना करतो, पुढच्या काळामध्ये सरकारने जी घोषणा केल्यात आमच्या आग्रहावरून, विनंतीवरून, निवेदनावरून की सोयाबीनचं भावांतर देण्यास सुद्धा सरकारने मान्य केलं होतं, तोही भावांतराचा निधी लवकरात लवकर आपल्याला मिळो. माझा शेतकरी राजा अधिकाधिक सुखी समृद्ध हो अशी गणेशाच्या चरणी प्रार्थना करतो. आम्हाला तुमच्या आशीर्वादानं या मतदारसंघामध्ये अनेक कामं करता आली, अनेक नॅशनल हायवे करता आले. सलग 3 वर्षे पिकलेल्या सालात पीक विमा आणता आला. नॅशनल हायवे 30-30 हजार कोटीचा एक एक नॅशनल हायवे, तुळजापूर ते नागपूर हा रस्ता 30,000 कोटीचा रस्ता, शेतकऱ्याला 2100 कोटी रुपये मिळाले आपल्या मतदारसंघात. साठवण तलावाची कामं करता आली, पाझर तलावाची कामं करता आली, विम्याच्या बाबतीत काम करता आलं, सबस्टेशन वीजदामुळेच हे शक्य झालं. आणि तुमच्या आशीर्वादामुळेच मी तुमच्या समोर उभा टाकलोय. माझं लिव्हर किडनी बदललेलं आहे. तुमच्या प्रत्येकाच्या शरीरात आणि माझ्या शरीरामध्ये फरक आहे. तुमचं प्रत्येकाचं शरीर स्वतंत्र आहे, माझं शरीर तिघांचं आहे. माझं किडनी एकाची आहे, लिव्हर एकाचं आहे, बॉडी कव्हर माझी आहे. जसं इंजिन असेंब्लिंग करून चालवतात तसं असेंब्लिंग करून माझं शरीर चालतंय. नियतीच्या मनामध्ये अजून काही हातून सेवा घडवायची असेल, घडायची असेल, त्याच्यासाठी माझा पुनर्जन्म झाला. आणि आम्ही संकल्प केला, मी संकल्प असा केला की 2016ला जेव्हा माझं ऑपरेशन झालं तेव्हा मी सोडून कुणीच मी जगणार असं म्हणत नव्हतं, फक्त मी म्हणत होतो मला काही होणार नाही. त्याला अनेक कारणं होते, पण मी केलेल्या कामातून जे पुण्यसंचय झाला त्याच्या आधारावर मला आत्मविश्वास होता. माझ्या ऑपरेशनच्या यशस्वीसाठी 10,000 लोक जप करायला बसले होते. त्या सगळ्या जोरावरती मला असं वाटत होतं की मला काही होणार नाही. कदाचित नियतीच्या मनामध्ये काही नवीन घडवायचं असेल आणि जर नियतीच्या मनात काही घडवायचं असेल तर मला वाटतं की आपल्याही मनात असावं. प्रसंग आला तर आपण पुढच्या काळात आशीर्वाद द्यावे एवढी माफक अपेक्षा व्यक्त करतो, विनंती करतो. आपण आम्हाला इथं बोलवलं, आमचा यथोचित सत्कार केला, माझ्याही मित्रांचा सत्कार केला, त्याबद्दल दत्तात्रय कदम आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे मनापासून, डाळेगावकरांच्या मनापासून आभार मानतो. या निमित्तानं आपलं सर्वांचं दर्शन घडलं, सत्संग घडला, त्याबद्दल स्वतःला धन्य समजतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, महाप्रसाद वाटप करून घ्या.